जे काही 2000 कोटी रुपये हे केंद्र सरकारने महाराष्ट्रातल्या काही कोऑपरेटिव्ह कारखान्याला दिलेले आहेत, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भेदभाव झालेला आहे. अशोक बापू पवार यांचा जो कारखाना आहे, त्या कारखान्यामध्ये ऊस घालणारे शेतकरी हे शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा भेदभाव खऱ्या अर्थाने केला गेला नाही पाहिजे. पण दुर्दैवाने भाजपचे जे सरकार आहे ना, त्या भाजपचे नेते त्या पद्धतीने भेदभाव करताना आपण सगळेजण बघू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीचा भेदभाव कोऑपरेटिव्ह कारखान्याच्या बाबतीत कुणी करू नये असं आमच्यासारख्याला वाटतंय. शेवटी आता बापू इथं आहेत, बापूंचा कारखाना नावाजलेला कारखाना, तिथे असणाऱ्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी कुठलाही भेदभाव न करता कुणी बीजेपीचं आहे, कोणी दुसऱ्या पक्ष आहे, त्यांचा ऊस त्या ठिकाणी ते घेतात. आणि मग गेले 2 वर्ष आपण जर बघितलं तर त्यांच्या कारखान्याला अडचण खूप मोठ्या प्रमाणात आणलेली या सरकारने आणि केंद्र सरकारने आपण सर्वजण बघू शकतो. आणि असाच भेदभाव केल्यामुळे आपल्याला असं म्हणावं लागेल की बीजेपीला या महाराष्ट्रामध्ये लोकांनी स्वीकारलेलं नाही. अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. मुख्यमंत्री साहेबांना आम्ही विनंती करू, आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करू, पण अशा पद्धतीने भेदभाव करून एखादा कोऑपरेटिव्ह कारखाना ज्याची मालकी ही शेतकऱ्याची असते, अशा कारखान्याला कुणी अडचणीत आणू नये. त्याच्याचबरोबर ज्या लोकांना मदत केली गेली तर मग कुठेतरी तुम्ही आमच्याकडे या, मग तुम्हाला आम्ही मदत करतो, या डीलचा तो भाग होता का, हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.